नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक असे आणि सर्व आजारावर गुणकारी असे आळीवाचे लाडू. तुम्ही इथे हे लाडू पाहू शकता, अगदी परफेक्ट असे हे लाडू बनले गेलेले आहेत. अगदी सर्व आजारावर गुणकारी असे हे लाडू आहेत. आळीवामध्ये भरपूर प्रमाणात ग्लुकोज असते आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. आळीव हा सर्वांसाठीच खूप फायदेशीर असा पदार्थ आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. गॅसवर कढई ठेवले, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. तूप हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये मी ते अर्धी वाटी आळीव घेतलेत. ते सर्व आळीव ह्या तुपामध्ये छान असे चटचट उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आळीव हे पाण्यामध्ये आपण जेव्हा भिजवतो तेव्हा ते असे गिळगिळीत होतात, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं छान असे हे आळीव भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे अगदी हे आळीव सुटे सुटे असे बनले जातील. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी 2 ते 3 मिनिटं मी हे मंद आचेवर छान असे आळीव भाजून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण हे आळीव एका इथे बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असे हे भाजले गेलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी मी संपूर्ण पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर ओल्या नारळाचे जर पाणी असेल तर तुम्ही त्या नारळाच्या पाण्याचाही वापर इथे करू शकता. आपल्याकडे जर नारळाचे पाणी नसेल तर इथे साध्या पाण्याचा वापर केला तरी चालेल. मी इथे साधेच पाणी वापरलेले आहे. पाणी घातल्यानंतर थोडंसं चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला आता हे 10 ते 15 मिनिटांसाठी असेच बाजूला ठेवून द्यायचे आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे 1 वाटी गूळ घेतला आहे, 1 वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी बदामाची अशी ओबडधोबड अशी पूड करून घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून ड्रायफ्रूट वापरायचे असतील तर तुम्ही ते इथे वापरू शकता. आता पुन्हा गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये एक 2 चमचे तूप घातले. तूप छान गरम झाल्यानंतर इथे मी जी बदामाची अशी ओबडधोबड जी पूड करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला छान अशी हे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. छान अशी हे बदाम छान तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आता आपण जो खोबऱ्याचा किस घेतला आहे तो संपूर्ण खोबऱ्याचा किस याच्यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं तुपामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं नसेल तर ओल्या खोबऱ्याचा किसही तुम्ही इथे वापरू शकता. आता एक 2 मिनिटानंतर पुन्हा मी 1 चमचा याच्यामध्ये तूप घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे खोबरं व्यवस्थित असं परतून घेऊन आपल्याला मंद आचेवरच हे खोबरं छान असं परतायचं आहे. 3 ते 4 मिनटं छान व्यवस्थित असं खोबरं परतल्यानंतर आता इथे तुम्ही हे आळीव पाहू शकता. आता हे संपूर्ण आळीव आपण ह्या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित घालून संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत. अगदी सुटे सुटे होईपर्यंत असे व्यवस्थित असे हे आळीव आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आळीव व्यवस्थित इथं ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये गूळ घालण्या अगोदर एक 2 मिनटं आपण हे पुन्हा मिश्रण व्यवस्थित असं मंद आचेवर परतून घेणार आहोत आणि 2 मिनिटानंतर याच्यामध्ये मी संपूर्ण किसलेला गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गूळ आपलं व्यवस्थित असं मेल्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण परतत राहायचं आहे. मंद गॅसवरच आपण हे सर्व मिश्रण असं व्यवस्थित असं बनवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला वाढवायची नाही आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू जे गूळ आहे ते वितळत चाललेलं आहे आणि छान असा एकजीव असा हा लाडूचं मिश्रण आहे ते बनत आहे. आता इथे तुम्ही थोड्या वेळानंतर पाहू शकता. आता आपण इथे चेक करूया की हे मिश्रण लाडूसाठी परफेक्ट आहे का. तर थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन छान असा त्याचा गोल बनवून बघायचा. इथे बघा अगदी व्यवस्थित असा गोळा याचा बनला गेलेला आहे. याचाच अर्थ हे सर्व मिश्रण आपण लाडू बनवायसाठी परफेक्ट असं बनले गेलेलं आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घातले. वेलची पूडऐवजी जायफळही तुम्ही इथे किसून वापरू शकता. वेलची पूड घातल्यानंतर व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे आणि हाताला चटका बसणार नाही इतपत आपलं हे मिश्रण गार करून नंतर आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं मिश्रण घेऊन इथे मी अगदी व्यवस्थित असा हा लाडू बनवलेला आहे. तर आता आपण पुन्हा एक लाडू इथे वळून पाहूया. थोडंसं मिश्रण घेऊन हाताच्या सहाय्याने छान असा त्याचा गोल बनवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपण संपूर्ण इथे हे लाडू याच पद्धतीने बनवून घेणार आहोत.
तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी सर्व आजारावर गुणकारी असे हे अळीवाचे लाडू तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.